Hello, hi, welcome back to my YouTube channel. तर आता आम्ही चाललो आहे डॉक्टरकडे. असं काही मेजर अजिबात नाही आहे. मॅडमला फक्त डॉक्टरांची आठवण येते म्हणून चाललो आहे, हो ना? तर थोडंसं खोकला आणि सर्दी आहे, बऱ्यापैकी ती बरी आहे औषधांनी, पण तिचं असं म्हणणं आहे की नाही मम्मा, मला डॉक्टरांकडेच जायचं आहे. तर आम्ही आता जातोय तिकडे. संध्याकाळची अपॉइंटमेंट घेतली आणि आता जातोय आम्ही दापणीमध्येच. हात लावू नको सोनू, बाळू, हात नको लावू सोनू. सोनू ते बाहेर रडते कारण त्याला इंजेक्शन दिले. तुला पण हवंय? तुला पण हवंय? सोनू, काय आहे ग? काय आहे?
सुपारी.
सुपारी आहे. तुला माहिती आहे ती सुपारी आहे? माहिती आहे का? तू मस्ती करायला आली आहेस की चेकअप करायला? सोनू, सोनू, तू मस्ती करायला आलीस की चेकअप करायला? इथे मस्ती चालली आहे ना? दाखव जरा मस्ती, बघू दे, बघू देत मस्ती. फक्त खेळायला आले. तर झालंय आता चेकअप आमचा आणि काही नाही, जे मी घरून औषधं देत होते तेच द्यायला सांगितले. पण मॅडमना आमच्या फक्त भेटायचं होतं डॉक्टर काकांना. हा, फक्त डॉक्टर काकांना भेटायचं होतं ना तुला? मॅडम निघालेत, त्यांना फक्त खाऊ घ्यायचंय. मेडिकलमध्ये खाऊ आहे का? तर ही छोटीशी औषधं दिलेत, जाऊन पटकन बघते. ये. चल.
हे बघ, खाऊ आहे.
वाटलंच मला. मला सांग, तू डॉक्टरांचं नाव सांगून आलीस आणि हे काय आहे तुझं?
मम्मा, हे घेऊ?
नाही, कुठलंच नाही.
ते चॉकलेट नाहीये.
चॉकलेटचे बिस्किट नाही.
हे चॉकलेट नाहीये.
ते फ्रूटवाले की.
कोणते?
हे बघ, हे फ्रूट नट आहेत ना.
हा.
हे बघ, हे वाले.
हे नाही, मी नाही घेणार.
मी ते घेऊच देणार नाहीये तुला. मी घेऊच देणार नाहीये तुला.
मम्मी, घे ना.
नाही, नाही.
मम्मी त्याच्यावरती चढणार.
मग मी फटके देणार.
मी पटकन जाणार.
माझ्या अगोदर तो दादाच देणार इथे चढल्यावर फटके. एक सोडून दोन दोन फटके. मॅडम फक्त ह्याच्यासाठीच बाहेर आल्या होता की खाऊ घेईन मी आणि डॉक्टरांचं नाव सांगू.
काय घेतलंय बघा. एकीकडे औषधं घेतले.
दिशा दीदीकडे हे आहे.
बरं, तू औषधं खाऊ नकोस, हेच खा, म्हणजे बरं होईल पटकन.
हा हा हा.
त्याच्यासाठीच ती फक्त बाहेर निघाले की मला डॉक्टरांकडे जायचंय, ते सांगून ती निघाले फक्त. तर चाललो आता आम्ही घरी आणि भेटूयात नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत काय करा सांग त्यांना.
लाईक करा, शेअर करा, बॅक चॅनल.
हा, घरी जातोय आणि
आता मी कलरिंग करू. घरी जातोय आम्ही आता आणि मग तुम्हाला
लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपले ब्लॉग बघत राहा.
लाईक करा आणि कमेंट करा आणि ब्लॉग बघत राहा तुम्ही. Bye bye.
चलो, bye bye.
Bye bye.